एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
शेतीच्या वादातून पतीला मारहाण केल्याचा आरोप. आमखेड येथील महिलेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केले उपोषण. शेतीच्या वादातून पतीला मारहाण केल्याचा आरोप करीत आरोपीवर कारवाई करावी या मागणीसाठी चिखली तालुक्यातील आमखेड येथील एका महिलेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. चिखली तालुक्यातील आमखेड येथील गट नंबर 50 मधील 41 आर शेती आपल्या पतीकडून रमेश माळोदे यांनी दारूच्या नशेत 1.5 लाख रुपयात खरेदी केली. तसेच त्यांना माळोदे व त्यांच्या सहकार्यांनी कुऱ्हाडीने मारहाण केल्याचा आरोप करीत त्यांच्यावर 307 कलमानुसार गुन्हा दाखल व्हावा व शेतीचा फेरफार रद्द करावा अशी मागणी संगीता भीमराव गवई यांनी केली आहे व या मागणीसाठी त्यांनी 18 डिसेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
रायना रामखेड, तालुका चिखली, बुलढाणा आणि भीमराव कचरू गवई, रमेश मावते यांच्यासोबत आमचा वाद शेतीबद्दल वाद असून त्यांनी माझ्या नवऱ्याला कुऱ्हाडीनं तोडून हत्या कुऱ्हाडीनं तोडून मारले आणि माझी मागणी आहे 307 ही दाखल करावी, अॅट्रॉसिटी दाखल करावी, फेरफार रद्द करावी ही माझी.
रमेश माळोदे यांनी ना माझ्या पप्पांकडनं दारूच्या नशा शेतीवर शेती खरेदीच्या कागदावर सह्या करून घेतल्या आणि ती मी शाळेत जाते ना तर मला शिवीगाळ करता आणि खूप वेळा त्यांनी मला छड्या मारल्या, कारण नसताना काही पण बोलतात मला आणि माझ्या पप्पांवर कुऱ्हाडीचे वार केले त्यांनी. आणि त्यांना माहिती झालं होतं की आम्ही उपोषणाला बसणार आहे, त्यांनी माझ्या पप्पांना एवढं मारलं की ते कुऱ्हाडी डायरेक्ट मारहाण केली त्यांनी, जीव घेण्याचा प्रयत्न केला त्यांनी. आणि पुरे पाय नाही झाला अजून आणि पोलीस पण काही ॲक्शन घेत नाही त्याच्यावर.
यात काही गुन्हा दाखल झाला आहे का?
त्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो, सांगितलं तर त्यांनी अरेरावी करून आम्हाला सगळ्यांना हकलून दिलं तिथून. माझी मागणी फक्त एवढे, आम्हाला न्याय मिळावा आणि ते जे गुन्हेगार होते ना त्यांना 307 या कलमामध्ये सजा व्हावं आणि ते RTCTच त्यांच्यावर लागू व्हावं.